गडावरून यायला दोन वाटा आहेत, एक जी मेढ्यावरून आहे, एक त्या गावातून आहे. जी ह्या भी ब्रिज वगैरे बघा, ते ब्रिज असेल त्या ब्रिजवरून असं येऊन हा दरवाजा आणि मग हा बुरुज, हा जो बघताय तो संपूर्ण बुरुज आहे. आणि मग ती वाट मंदिराकडे जाते, जिथे आता मंदिर आपण बघितलं ते मंदिर. आणि ह्या बुरुजावरून हा पूर्ण रोह्याची सगळी गावं दिसतात बघा, दूर दूरपर्यंत प्रदेश दिसतो इथून. तर ह्या संपूर्ण प्रदेशावरती नजर ठेवण्यासाठी हा बुरुज अजून शाबूत आहे आणि तो ब्रिज मला वाटतं नवीन बनवला आहे. तर अशा प्रकारे, आणि इथे खाली एक तोफ बघायला मिळेल आपल्याला, तुम्ही बघत असाल तर मी जवळून दाखवतो. तुझ्याकडे येण्यासाठी तिथे महादरवाजा अजून एक, आणि मग इथून हा बुरुज थोडा ढासळला आहे, पण काही दगड त्याचे शाबूत आहेत. आणि मग इथून उतरलात इथून उतरलात की तुम्हाला इथे एक तोफ बघायला मिळेल, एक छोटी तोफ मस्त संरक्षित करून ठेवली आहे तिला. आणि आता पुढच्या दिशेला आपण जाऊ. गडाची तटबंदी ढासळली आहे, काही काही ठिकाणीच तुम्हाला अवशेष दिसतील. आणि हा रस्ता जो पूर्ण आहे तो मग गावात तिकडे जे महादेवाचं मंदिर आहे गडावरचं त्या मंदिराकडे जातो. आता ऊन रखरखत असल्या कारणाने उन्हात यायचं टाळा, खूप रखरखत ऊन आहे, अगदी सूर्य डोक्यावर आहे, त्यामुळे भयंकर उन्हाचा त्रास होईल. आता आम्हाला सवय झाली. इथे थोडंसं निमुळत आहे, सांभाळून. असा गडावरून चोहीकडचा जो प्रदेश आहे तो नजरेखाली आहे. आता ती त्या गावातनं येणारी वाट ती तुम्हाला त्या बुरुजाकडून मग अशी पूर्ण महादेवाच्या मंदिराकडे घेऊन जाते. हे बघा, आता आपण महादेवाच्या मंदिराच्या दिशेने जातो आहे. महादेवाच्या मंदिराला बऱ्यापैकी छत वगैरे सगळं आहे, प्रॉपर मंदिर बनवलं आहे. त्यामुळे जर मुक्कामाला येत असाल तरी राहू शकता. इकडे अजून एक गडाला दरवाजा आहे, हा बघा, शाबूत आहे व्यवस्थितपणे. आणि मग पुढे पाण्याची टाकी आहेत. इथे सुंदर तुम्हाला पाण्याची टाकी बघता येतील. पाण्याच्या टाक्यासोबतच इथे छोटी छोटी शिल्प आहेत. हे बघा, चार पाण्याच्या टाक्या आहेत, चारीमध्ये पाणी आहे आणि पाचवं जे आहे त्यात पाणी नाही आहे, त्यात गवत आहे. तशीच इथे तुम्हाला एक समोरच भग्नावस्थेत आहे पण व्यवस्थित आहे. तशीच एक मूर्ती तुम्हाला शिलालेखात सकट बघायला मिळेल. इकडे पाण्याच्या टाक्याच्या इथं आलात की एका दगडावरती एक शिलालेख आहे. हा बघा, ह्या दगडावरती इथे शिलालेख आहे आणि ह्या साईडला जर बघाल तर तुम्हाला ती मूर्ती दिसेल. थोडं लांब जातो म्हणजे प्रॉपर दिसेल. ते बघा, तिकडे एक हातात तलवार, तिथे हातात तलवार घेतलेली एक मूर्ती आहे. तो आहे दिंडी दरवाजा आणि दिंडी दरवाजातून बाहेर आलात की तुम्हाला एक तोफ बघायला मिळेल. हे बघा, आणि तोफेच्या बरोबर समोर एक टाक आहे, पण ते सुकं आहे आता. प्रॉपर टाक्यामध्ये जायला पायऱ्या आहेत, टाका सुकं आहे पण आता. हा असाच मार्ग पुढे जातो. इकडे गडाची तटबंदी बघायला मिळेल तुम्हाला. हे बघा, गडाची तटबंदी किती मजबूत आहे ती संपूर्ण बघायला मिळाली.
प्रवेशद्वारातून आत आल्यावर समोर वाड्याचे चौथऱ्याचे नजर पडतास. गडावरील मुख्य कामकाज या जागी होत असावे, कारण एवढा मोठा चौथरा गडावर इतर कुठेही आढळत नाही. ऐतिहासिक भाषेत या वास्तूस गडाची मुख्य सदर म्हणून ओळखले जाते. प्रवेशद्वारातून चौथरे ओलांडून आल्यास आपण बालेकिल्ल्यास नजरेत येतो. गडावरील उंच भागास बालेकिल्ला म्हणून ओळखले जाते. मुख्य किल्ला हा तटबंदीचा संरक्षित किल्ला असतो, तरी अधिक सुरक्षेसाठी बालेकिल्ल्याच्या भोवताली तटबंदी असते. ही तटबंदी अवचितगड बालेकिल्ल्यास आहे. पावसाळ्यानंतरचे इथे निसर्ग सौंदर्य पाहण्यासारखे असते. इथल्या रानामध्ये रानडुकरे, माकड, बिबळ्या, कोल्हे प्राणी आढळतात. गडावरून समोरच तैलबैलाच्या दोन्ही प्रशस्त भिंती व सुधागड, सरसगड, धनगड, रायगड, सवाष्णीचा घाट इत्यादी परिसर तुम्हाला इथून न्याहाळता येतो.
गडावरील वाड्याचे अवशेष पण तुम्हाला बघायला मिळतील. थोडे भग्न अवस्थेत आहेत, अवस्थेत आहेत, पण छानपैकी बघायला मिळतील. हे बघा, वाड्याच्या भिंती बाकी आहेत, तिथे पण भिंत बाकी आणि ही त्याची पाया त्याचा. काही वास्तूंचे दगड तिकडे पडले, दगडावरून तुम्हाला कळेल, आणि काही वास्तू ॲज it is आहेत. आता ही समोरची वास्तू बघा, ही पूर्ण तटबंदी आहे आणि समोर जाऊन तुम्हाला ह्या वास्तूचे अवशेष दिसतात बघा. हा चौथरा, इथून पायऱ्या जुन्या थोड्याफार नामशेष उरल्या आहेत. हे बघा, म्हणजे नक्कीच इकडे वाडा वगैरे असावा. ह्या पायऱ्या आणि हा त्याचा चौथरा. तसेच जसं तुम्ही आत याल, जी तुम्हाला तोप दिसेल तसाच एक वाड्याचा अवशेष इकडे पण आहे. तसेच दगडाच्या फार जुन्या अशा कलाकृती पण आहेत. हे बघा, जर तुम्ही शांतपणे बघाल तर तुम्हाला हे दगडाचं भांडं रांजण दिसेल बघा, भांड. तसंच हे दगडाचं आपल्याला आपण म्हणतो ना पाटा, पाटा टाईप काहीतरी आहे आणि ते बहुतेक पाण्या पाणी ठेवण्यासाठी वगैरे काहीतरी छोटंसं एक वास्तू आहे. तसाच इथे बहुतेक एक वाडा असावा, त्या वाड्याचे अवशेष इकडे आहेत.
तर एकंदरीत आपण ह्या दरवाजाने आलो, ह्या दरवाजाने आत आलो, सरळ महादेवाकडे गेलो, हा दिंडी दरवाजाकडे गेला, फिरून असा वळसा मारून पूर्ण गडाला आपण पुन्हा इथे आलो. तर अशा प्रकारे विस्तृतपणे गड आहे मोठा. गडाला दरवाजे जे होते त्याच्या बाजूला अशा खाचा असायच्या. हे बघा, ह्या खाचा का असायच्या तर गडाचा दरवाजा बंद केल्यावरती ह्या ज्या खाचा आहेत, हे बघा, ह्या खाचांमध्ये असा एक लाकडी ठोकळा घालला घातला जायचा आणि मग तो दरवाजा बंद व्हायचा. तर अशा प्रकारे ते ही रचना होती. आज आपण आहोत अवचितगडाच्या महादरवाजाशी. अवचितगड हा कोकण आणि देशपठार याच्या मधोमध असल्याकारणाने हा एक संदेशवाहन व हेरगिरीसाठी ह्याचा खूप उपयुक्त किल्ला असा मानला जायचा. नागोठणे बंदर, रोहे बंदर, तळा, घोसाळा या परिसरातील धारा वसुलीचे काम जे व्हायचं ते अवचितगडावरून व्हायचं. म्हणजे पूर्ण जो टॅक्सेशन ज्याला म्हणतात तो पूर्णपणे वसुलीचे जे काम आहे ते अवचितगडावरून व्हायचं. मौर्य, सातवाहन, शक, श क्षत्रप, अभीर, त्रैकुटक, वाकाटक, अश्रम, चालुक्य, राष्ट्रकूट, कलचुरी, कदम, शिलाहार, यादव, मोगल, मराठे, पेशवे या निरनिराळ्या अशा राजवटीत किल्ल्याची वहिवाट होती. इसवी सन पाचशेच्या आसपास सुरू झालेली किल्ले संस्कृती पुढे उत्तोगत प्रगत होत गेली आणि सतराव्या शतकापर्यंत जवळपास दोन अडीच हजार वर्षाचा हा इतिहास आहे. अवचितगडावर जाण्यासाठी चार ते पाच वाटा आहेत, पण मुख्य वाटा दोन आहेत. त्या मुख्य प्रवेशाकडे जातात. ते पूर्वाभिमुख असून त्याच्या बाजूला गड डोंगरांचे आणि गडाच्या पूर्वीकडे डोंगररांगाच्या जोडणारी खिंड आहे. खिंडीत येण्यासाठी मेंढा, मी तुम्हाला मगाशी सांगितलं तसं मेंढा एक गाव आहे किंवा पिळगईसई जे मागे गाव आहे, ह्या गावातून दोन्ही गावातून तुम्हाला येता येतं. मेढा हे गडाच्या उत्तर बाजूला तर पिंगळाई हे गडाच्या दक्षिण असलेले गाव आहे. त्याच्याचबरोबर गडावर येण्यासाठी मेंढ्यातून उत्तर बुरुजाच्या डोंगरधारेवरून येणारी वाट आहे. दक्षिणेला असलेल्या डोंगरावरून अवचितगडावर येता येते. या चार वाटा साधारण वहिवाट्याच्या आहेत. पाचवी वाट ही नेडी गावातून गडाच्या पश्चिम बाजूने येते, ती फार अवघड आहे, तर त्यांनी न येता तुम्ही मेढा गावातून आलात तर फार बरं होईल. आणि वाट सोपी आहे, साधी आहे, पण चढाव जो आहे तो खडा चढाव आहे, त्यामुळे तुम्हाला येताना थोडी काळजी घ्यावी लागेल. उन्हातून वगैरे येऊ नका, उन्हातून वगैरे येऊ नका, कारण का उन्हाचा खूप त्रास होतो आहे. तर त्यामुळे गड फार विस्तृत आहे, वेळ घेऊन या, गड फार मोठा आहे, तर पूर्णपणे गडाला बघायला तुम्हाला एक दीड दोन तास जातील. हे जे शिल्प बघताय तुम्ही, हे शिलाहार राजाची त्यावेळी त्यांचं ते सिम्बॉल होतं आणि त्या राजाची निशाणी म्हणून हे वृषभ अशा प्रकारचं शिल्प आहे. हे शिलाहार किल्ले संस्कृती जेव्हा सुरू झाली तर त्यापासून शिलाहार राजाने हे असलं वृषभ किल्ल्याच्या दरवाजावर लावण्याची सुरुवात केली. तर हे फार कमी बघायला मिळेल तुम्हाला. या प्रत्येक गडावरती आता दुर्लक्ष झालं आहे, दुर्लक्षित झालं आहे, या दुर्मिळ आहे. तर इथे पूर्ण व्यवस्थितपणे बघायला मिळतं. तर हे ते वृषभ राजाचं शिलाहार राजाचं चिन्ह.
गड चढताना पण माझे सोबती होते आणि आता गड उतरताना पण माझी मदत करतायत. एक, दोन आणि तीन, तिसरा कुठे? ए रे बाळा चल. तर तुम्ही जेव्हा जेव्हा गड वगैरे भ्रमंती करता तेव्हा कुत्री ही तुम्हाला नक्कीच भेटतील आणि ती तुम्हाला गडावरती नेतील पण आणि गडाच्या खाली उतरवतील पण. यामागे एक फार मोठं शास्त्रीय कारण आहे. आपला हिंदू संस्कृतीचा आढावा आहे त्यात. जेव्हा पाच पांडव हे स्वर्गलोकात जात होते तर त्यांना रस्ता दाखवण्यासाठी यमाने साक्षात कुत्र्याचं रूप घेतलं आणि त्यांना रस्ता दाखवला आणि त्यांची मदत केली. तर परस्परी ही केलेली उपकाराची परतफेड पुढे राजाने त्याच्या पद्धतीने निभावली, पण तिथून मग ही संस्कृती पडली की असं मानतात आजही कुत्र्यांमध्ये ती भावना राहिली आहे मदतीची. त्यामुळे ते कुत्रे आजही गडावरती तुम्ही आलात की नक्कीच तुम्हाला एखादा कुत्रा मिळणार मिळणार जो तुम्हाला गडापर्यंत सोडणार, परत गडापर्यंत गडापासून खाली घेऊन येणार. तर ही सोबत असते. आज मी पूर्ण अवचितगडावर किल्ल्यावर एकटा आहे, पण मला असं एकटं असं फील होत नाही आहे. त्याचा रिझन हे तीन जण माझ्यासोबत आहेत. चला रे, चल या या. तर आहेत पाठोपाठी. चला तर गड उतरायला चालू केलं मी. गड उतरण्याची प्रोसेस बघा ही अशी आहे. गडाची वाट आहे ना निमुळती आहे, तर फार शांतपणे आणि एकदम तुम्हाला जागरूकपणे उतरायचं आहे. माती थोडी ठिसूळ झाली, उन्हाळ्यामध्ये भयंकर माती ठिसूळ झाली, तर त्यामुळे हळूहळू ते बघा असं घसरायला होतं, तर सांभाळून चला. चल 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 पुढे चल, चल चल पुढे चल, तू पुढे चल, मी पुढे चालू, ठीक आहे. तर असा निमुळता रस्ता आहे पूर्ण आणि घनदाट जंगल आहे आणि त्यामुळे पायवाडा बघा, तर तुम्हाला सांभाळून चालायचं आहे. माझे दोन्ही मित्र पुढे गेलेत, चला मला जावं लागेल. तशी वाट माझ्या लक्षात आहे तरी पण मला ते वाट दाखवत आहेत, तर let's see. भर उन्हात येत असाल तर सांभाळून या. गड निर्जन्य आहे, कोणी नसतं गडावर, आज तर कोणीच नाही आहे, त्यामुळे सांभाळून एकदम आणि हळूहळू हा किल्ला करा. किल्ला फार छान आहे, अवशेष बघण्यासारखे आहेत, खूप जुने जुने अवशेष आहेत.